पुणे जिल्ह्यामधील दौंड तालुक्यातील भरत गावात रात्रीच्या गप्पा आणि कुटुंबाच्या हास्यानं भरलेल्या घरामध्ये एक भयावह सत्य लपलेलं होतं. गावकऱ्यांच्या नजरेत सामान्य दिसणाऱ्या एका कुटुंबात काहीतरी भयंकर घडत होते. घराच्या बंद दारांमागे एका महिलेचा विश्वास आणि स्वाभिमान याचा क्रूरपणे अंत होत होता. त्या घरातून येणारे हसणे हे खरे होते की बनावट? यवत पोलीस ठाण्यात एक तक्रारीनं सर्वांना धक्का बसला, ज्यानं या गावातील शांतता भंग केली. भरत गावात राहणारी एक विवाहित महिला आपल्या पतीसोबत सामान्य आयुष्य जगत होती असं सर्वांना वाटत होते, परंतु 2023 पासून एप्रिल 2025 पर्यंत तिच्यावर अमानुष अत्याचार झाले. तिच्या पतीनं तिला स्वतःच्या तीन मित्रांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यात जबरदस्ती केली. ही क्रूरता केवळ एकदा नाही, तर अनेकदा घरी आणि शेतातही घडली. तिच्या इच्छेचा, तिच्या संमतीचा विचारही न करता तिला या अमानवी कृत्यांना सामोरं जावं लागलं. मानसिक आणि शारीरिक छळामुळे ती पूर्णपणे खचली. शेवटी हिंमत गोळा करून तिने यवत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. महिलेच्या तक्रारीनंतर यवत पोलिसांनी तिच्या पतीसह त्याच्या तीन मित्रांविरुद्ध गुन्हा नोंदवला. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या कृत्यामागील सर्व पैलूंची बारकाईनं चौकशी केली जाते. या घटनेमुळे दौंड तालुक्यात खळबळ उडाली आहे. पती पत्नीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणाऱ्या या कृत्यानं गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. नागरिकांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. विश्वास आणि प्रेमावर आधारित असलेल्या नात्यांना या घटनेनं गंभीर धक्का बसलाय.